बघा काम पच्चीस झालं आपल्याला, काम पच्चीस एक नंबर.
काम पच्ची
दुसरी शेवंड आणि मोठी शेवंड आहे ना, डब्बाकी शेवंड आहे मस्त. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlog YouTube चॅनलला तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे. तर मंडळी आता वाजलेत सकाळचे साडेपाच आणि आता आपण चाललोय करंजा जेटीला, जिथं मॅडे आपल्यासाठी थांबलाय. चिंबोऱ्यांची जाळं उठवणार आहोत आपण. चिंबोऱ्यांमध्ये अजून मासली सुद्धा आपल्याला भेटू शकते. आता तिकडे जाऊन बघूया आपल्याला आज काय भेटते, काय हातात लागेल आपल्याला. हे सगळं नशिबाचा खेळ असते, भेटला तर लॉटरी, नाही तर खाली हात पण यायला लागते. चला आता आपण तिकडे जाऊया आणि बघूया काय काय भेटेल आपल्याला आज. ब्लॉगमध्ये नवीन असाल, चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर सकाळचे वाजले साडेसहा आणि आम्ही चाललोय चिंबोऱ्यांचा जाला उठवायला. आपल्यासोबत मॅडे आहे आणि आपली दोन मित्र मंडळी सुद्धा आहेत आणि आता आपण चिंबोऱ्यांची जाळं उठवायला चाललोय. तर बघूया आपल्या हातात काय लागते. आता सगळ्या नशिबाचा खेळ आहे, बघूया जे भेटेल ते आपण तुम्हाला लास्ट पर्यंत व्हिडिओ मध्ये राहा, जे भेटेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करीन. मित्राही काल जाला टाकलेला आहे तिकडे, आज आता पोहोचलेलो आपण आणि आता चिंबोऱ्यांचा जाला उठवायला घेऊया. किती झाले आहेत आपल्या मॅडे?
पाच.
पाच झाले आहेत. त्याच्यातून आपला पहिला झाला आपण उठवता होता. बघूया आता काय भेटते. ह्याच बघा मोठी मस्त शिंग बघायला भेटते आपल्याला. शिंगाले आले पहिलेच, शेवंड आलेले आहे मित्रांनो, बघू शकता शेवंड आलेले आपल्याला आता. आपला मित्र मॅडी जाल्यातून सोडवताना बघू शकताय त्याला.
पुरव चालू धोंडा चिंबोरा आला, घे बारका
आलाय आलाय
लाल चिंबोरा
लाल चिंबोरा आलाय, पहिलाच चिंबोरा भेटला आपल्याला. अजून दोन झालं वडाचे ना आपल्याला.
दुसऱ्या खाते
बघा
ते खाता.
काय आहे?
झुरुल झुरुल बोलतो
झुरुल,
हो, म्हणजे ते चिमर आहे.
ना, चिंबराच आहे पण झुरुल बोलतो त्याला.
वेगळी प्रजाती, वेगळी प्रजाती आहे बोलते.
चिंबोराचा पण झुरुल सोडण्यात येईल ना आता याला.
त्याला सोडण्यात येईल. चला
पंख्यामध्ये पिशवी फसलेली आहे.
पंक्यान पिशवी अडकले म्हणून आपला मित्र डायरेक्ट खालीच उतरला पिशवी काढायला.
पंख्यामध्ये पिशवी बसलेली आहे.
आपले ओरींचा मेन तांडेल बघू शकता तुम्ही.
नित्या फेमस
आवी दादा हे साईडला आणि आपला सगळ्यांचा लाडका मॅडी भूर व्लॉग्स.
काट्या कारा बस
मॅडी तुमची बोट तयार होते ना आता बोटला झालाय
झाली झाली. शंभर का शंभर का वाचला नाही,
काय
शंभरुकला बोलतो त्याला.
टमरुकला
छोटी वडी बिना
छोटी होडी चालेल, छोटी तर छोटी. जावाचं ना आपण मासलीला जिल्ह्याना जिल्ह्याना जाऊया.
जिल्ह्यानं जाऊ जिल्ह्यानं.
दुसरी शेवंड आणि मोठी शेवंड आहे ना, डब्बाकी शेवंड आहे मस्त.
दाबाती आहे दाबाती.
लॉबस्टर.
लॉबस्टर्स इंग्लिश मध्ये ज्याला बोलतात आणि मराठीमध्ये शेवंड.
जेवण जेवण जेवण
शेवंड अजून एक शेवंड भेटले. आवी तर बोललोय नाही काहीतरी भेटतंय, अंदाज लागते दादा तुला.
हरारतय.
लागोपाठ आपल्याला दोन शेवंडी बघायला भेटल्या. ही तिसरी शेवंड आपली आणि ही मस्त साईज आहे हिची, मीडियम साईज मध्ये. पहिले आपल्याला बारकी, दुसरी मोठी साईज आणि तिसरी आता मीडियम साईज भेटले. चला बघूया अजून काय आपल्या हातात लागते. आपल्यासोबत आपले तीन मित्र सुद्धा आहेत, जाल्याला आलोय आपण. लास्टचा शेवटीचा आता जाला आपण उठवायला चाललोय तिथं मस्तपैकी.
गाला डाका
हे बघ,
नाक मोठा आहे.
चला मॅडी भोईर आता बघा जालं टाकताना दिसतंय. जालं खेचताना दाखवलं तुम्हाला, आता जालं टाकायची पद्धत बघा. बघा कशी जालं जाताना आपले. आता हे जालं आम्ही आज टाकले ना का उद्या सकाळचे सहाला परत उठवायला येऊ, दाखवीन तुम्हाला उद्या आल्यावर. आजचा हे बघा, आज आपल्याला पाहिजे तसं मावळा भेटलाय नाही म्हणून आपण आज वेगळी तर थोडा थोडा आलोय जाळ टाकायला.
चार झालं आपण खेचलेले आणि चारही झालं आता परत सोडतो आणि एक शेवटचा पाचवा जो जाल आहे आपण तो आता उठवायला चालू आणि तो लास्टचा एक होप राहिला, त्याच्यात आम्हाला काय भेटला तर नशीब.
जाल खेचायला आपल्याला किती वेळ जातो ना, टाकायला पाच मिनिटं पण नाही लागत. चला शेवटचे आपले सिस्टम टाक मंदार.
चला आता बघूया, तो झाला उठवायला चाललो आपण.
मारलं काय व ते आलं काय व?
हो आलं तर आलं शंभर आहे.
शेवटचा झाला उठवायला आलो आता आपण.
वरू काय वरू काय देत वरू मंदार पर.
मगाशी चार मगाशी आपण ती चार जालं उठवलेली ती टाकली आणि एक शेवटचा जाल आता उठवायला आलो आपण. बघू आपल्याला याच्यानं आता काय भेटते.
पहिली दोन भेटली, पहिले दोन भेटली.
पहिली दोन चिंबोरा भेटलाय बघा. काम पच्चीस झालं आपल्याला, काम पच्चीस एक नंबर.
पहिला चिंबोरा काम पच्चीस.
या का असं का
शेवटचे जालाला आपल्याला चिंबोरा बघा कसला दबाके भेटलाय.
चिंबोरा साईज बघा.
आपल्याला चार चार झाल्यानं आपल्याला काय भेटलं नाही, पण या झाल्यानं मस्त आपल्याला दबाके मस्त भेटलाय चिंबोरा.
किती आहे रे? कारला सगळे.
कार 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 आटा मार आटा मार.
शेवटचं झाल्यानं आपल्याला एक नंबर चिंबोरा भेटला. अविता किती किलो असेल?
हो, एक किलो शंभर असेल, एक किलो शंभर दोनशे.
एक किलो शंभर दोनशे असेल ह्यो चिंबोरा.
चोवीस रुपये.
आपल्या चा-, चार याच्यान काय नाही भेटलं, आपली हे गेलेली ना, इच्छा गेलेली ना ती. पण आता लास्टचे
मोडूच गेलता, मोडूच मोडच उरलेला.
असे गेलती आता मावल्या.
आता आता बघा कसला खुश झालाय. <laughs> चिंबोऱ्याला जालातून सोडवताना बघू शकताय तुम्ही. बघा बांधताना बघतोय आपण अभिदादाला आपल्या. चला आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया आता. आपल्याला चिंबोरी आणि लॉबस्टर सुद्धा बघायला भेटली. आता हा झाला आम्ही टाकू आणि उद्या परत आपण सहाला एकदा भेटूया. बघूया उद्याचे ब्लॉगमध्ये आपल्याला काय बघायला नवीन भेटते. होप सो चांगलाच असेल. भेटूया उद्याच्या ब्लॉगला. चला.